तुम्ही आत्ता BJ खताळांचं नाव घेतलं, म्हणजे ते फक्त प्रेक्षकांच्या माहितीसाठी, BJ खताळ म्हणजे दादा खताळ, हे संगमनेरचे आधी 2-3 टर्म आमदार राहिलेले आहेत. मग ते खताळ, BJ खताळ, दादा खताळ, ते अमोल भाऊ खताळ, म्हणजे तुमचं काय कनेक्शन आहे? एक गाव, वाडी काय?
नाही, आम्ही एका गावचे. BJ खताळांचं खूप मोठं काम होतं. संगमनेर तालुक्यामध्ये जेवढ्या आज सहकारी संस्था असतील, दूध संघ असेल, कारखाना असेल, शिक्षण संस्था असेल, बाजार समिती असेल, या सर्वांमध्ये त्यांचं योगदान आहे. आणि दादाचा मी राजकीय वारस नाही, पण त्यांच्या विचाराचा मी वारस होऊ शकतो असं, कारण त्यांचा ज्यावेळेस माझा संपर्कात मी राहायचो, मला ज्यावेळेस अडचणी यायच्या त्यावेळेस मी त्यांना भेटून त्यांचं मार्गदर्शन घ्यायचो. त्यांनी एकदाच सांगितलं होतं, जनतेत एवढं राहा, एवढं राहा, एवढे कामं करा जनतेची का जनतेने तुम्हाला डोक्यावर उचलून घेतलं पाहिजे. त्या दिवशी तुमचा पराभव कुणीच किती मोठी व्यक्ती समोर असून तर तुमचा पराभव होणार नाही. आणि त्यांनी जे सूत्र सांगितलं होतं त्यानुसार मी पुढं वाटचाल केली आणि त्यात यशस्वी झालो.